महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसठव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन स्टॅक गोल्ड ब्लू फाउंडेशन नांदेड रवी भोकरे सविस्तर बातमी अशी स्टॅक गोल्ड ब्लू फाउंडेशन सतरा वर्षापासून दरवर्षीप्रमाणे महापरिवहन दिनानिमित्त वेगवेगळे वे कार्यक्रम आयोजन करत असतात याही वर्षी संगीत व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि रवी भोकरे यांच्या वतीनं त्यांच्या सुविधा प्रत्येक स्वच्छता हे त्या समाज याचे सन्मानपूर्वक स्वागत करते सन्मान हो करते आवाज होते हे सुद्धा पत्रकामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना विनंती आहे प्रतिनिधी आहेत अतिशय प्रामाणिक कशाने सेवा करून कुठल्याही धार्मिक बातम्या फसवण्यास त्यांचा हातकडा आहे स्वतःची पर्वा न करता कशाची अपेक्षा न करता जेवण दृष्टी करून सतत समाजासाठी काही करत असतात आंबडे पत्रकार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा ठिकाणी सन्मान होत आहे मी आंबर्डे दादा विनंती करतो की आपला सन्मान स्वीकार करण्यासाठी आपण यायचा आहे

आज सहा डिसेंबर हा एक महापरिनिर्वाण दिन म्हणून आपण या ठिकाणी बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत खरोखरच आपल्या सर्वांना एक अमूल्य मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलेलं आहे त्यांनी संविधान दिलं त्या संविधानावर आधारित आपला भारत देश चालतो आणि प्रत्येक नागरिक हा संविधानाच्या लिखितमुळे आज स्वातंत्र्य झाल्यासारखं सर्वांना वाटतंय सर्वांचे अधिकार सर्वांना मिळालेले आहेत तर बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली आपण तेव्हाच अर्पण करू शकू जेव्हा प्रत्येक घरामध्ये संविधान पोहोचेल प्रत्येकांनी संविधान वाचतील त्यावेळेस खरी श्रद्धांजली आपण बाबासाहेबांना अर्पण करू आज रवी भोकरे यांनी या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने खूप मोठा कार्यक्रम आयोजन केलेला आहे संगीताच्या माध्यमातून सर्वांना बाबासाहेबांचे विचार पोहोचवण्याचं काम ते एक उत्कृष्टरित्या करत आलेले आहेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून बाबासाहेबांना बाबासाहेबांचे विचार आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करत आहेत म्हणून सर्व नागरिकांना विनंती करतो की हा संगीताच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी रवी भोकरे यांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लाभावी आणि सर्व नागरिकांना माझी एकच विनंती आहे की आपण संविधानाचं वाचन करावं संविधानामध्ये सांगितलेले विचार आपण आपल्या जीवनामध्ये उतरवावेत आणि प्रत्येकाने स्वतःचे अधिकार स्वतः वापरण्यासाठी सज्ज असावेत कोणाच्याही आमिषाला किंवा कोणाच्याही पारतंत्र्यामध्ये जाऊन आपण राहायला नको बाबासाहेबांचे खरे विचार आपण आत्मसात करून बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावरच आपण चाललं पाहिजे हे मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणून या ठिकाणी विचार व्यक्त करतो आणि बाबासाहेबांना नमन करतो आणि त्यांच्या प्रति श्रद्धांजली व्यक्त करतो धन्यवाद मी सर्वप्रथम सर्वांना मानाचा कडक आणि पंचरंगी फडकचे भीम माझं आव्हान एवढच आहे बाबासाहेबांचं जे संविधान आहे लोकशाही जर जिवंत राहिली तर तिची फळे नक्कीच लाभतील लोकशाही जर जिवंत राहिली तिची फळे नक्कीच लाभतील ज्या दिवशी लोकशाही संपली त्या दिवशी या संपूर्ण देशाचा विनाश अटळ आहे असं बाबासाहेबांनी नमूद केलेलं आहे मी म्हणत नाही तर मला एवढंच सांगू इच्छितो मी सर्वांना की बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण निमित्त मागील सोळा वर्षापासून या वर्षी सतरा वर्ष चालू आहे शासनाच्या अधिनियमानुसार आपण हे कार्यक्रम रिस्तर पद्धतीने पार पडत असतो कृतिशील अभिवादन आपण हे टायटल यासाठी दिलेलं आहे की रक्तदान करून फायलॅसिमिचे जे पेशंट आहेत संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मोफत आपण बॅग पुरवत असतो तसेच अपघाती जे काही रुग्ण आहेत त्यांनाही मोफत आपण बॅग देतात रक्तदात्यास आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व मफलर श्वेटर सन्मानपत्र सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करत असतो या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब तसेच शिक्षणाधिकारी बिर्घे मॅडम आणि समाज कल्याण आयुक्त शिवानंद मिनगिरे साहेब यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन करून कार्यक्रमाचं रूपरेषा त्यांनी नमूद करून पद्धतीने आपण पार पाडत आहोत मला एवढंच म्हणायचंय मिनगिरे साहेब समाज कल्याण आयुक्त आहेत त्यांनी जे जे समाज कल्याण अंतर्गत योजना आहेत ते व्यवस्थितरित्या पार म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करत आहेत संपूर्ण समाजाला एवढंच मी आवाहन करणार आहे की जे काही अडी अडचणी असतील जर कळत नसेल साहेब ऑलरेडी कॉपरेटिव्ह आहेत त्याबद्दल माझं म्हणणं आहे, आहे, बाबा आहे। ता ता ने की बाबासाहेबांचं नाव तिथं समाज कल्याणला दिलेलं आहे तर आता आपण तिथं जाऊन आपले जे काही अडी अडचणी असतील ते आपण त्यांना विचारून सगळ्या गोष्टीचं विचारपूस करून आपण रित्सर पद्धतीने आपली जे काही योजना असतील सगळ्या गोष्टी असतील बांधील की ते व्यवस्थित पद्धतीने जोपासत असतात आणि त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्यांच्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय भेट